आम्ही लोकसभा इलेक्शन होत त्यावेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामार्फत आम्ही इंडिया ब्लॉक म्हणजे इंडिया आघाडीचे आणि आता महाविकास आघाडीचे आपण घटक पक्ष असल्यामुळे रात्रंदिवस केल एक केला होता आम्ही आमच्या पक्षाचा एक एक कार्यकर्ता ताई सीतेम पक्षाचा एक एक कार्यकर्ता हा टेकड्यावर चढून पहाडावर चढून प्रचार करत होता आणि लोकसभेला गोवाल यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यामध्ये तळोद्याच्या पूर्व भागामध्ये विशेषतः वरिष्ठ पुढारी या ठिकाणी उपस्थित नसताना नेते काँग्रेस पक्षाला सोडून गेलेले असताना मोहन सक्कन सारखे गेलेले असताना या ठिकाणी फक्त खिंड लढवली होती ती सीपीएमच्या कार्यकर्त्यांनी लढवली होती हे मी तुम्हाला मुद्दामून इथे आवाहन करून आहे आज या ठिकाणी आम्ही ज्या दिवसापासून गावी साहेबांनी फॉर्म भरला आहे त्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये सुद्धा आमचे कम्युनिस्ट पक्षाचे झेंडे लाल भडत दिसत होते त्या त्या दिवसापासून आम्ही आजपर्यंत एकही दिवस घरी बसलेलो नाही आहे आम्हाला कुठलाही लाभ लो काहीच नाही आहे आज कॉम्रेड जयसिंग माडी मोडचे आमचे वरिष्ठ नेते वारल्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जबाबदारी आमच्यावर जेव्हा आली आणि पक्षाचं पुढारपण आम्ही या जिल्ह्यामध्ये जेव्हा करायला सुरुवात केली तर आजच मला माझी दोन पंचायत समिती सदस्य गटामधले त्यांचा फोन आला आता ते सध्या भाजपमध्ये आहे त्यांचे नाव मी या ठिकाणी घेत नाही परंतु त्या माझी पंचायत समिती सदस्यांचा फोन आला अनिल दादा मला तुम्हाला गुंडळीला भेटायला यायचं आहे आणि चर्चा करायची आहे मी म्हटलं भाजपच्या नावाने भेटायला येणार असाल तर माझ्या घरी पायी ठेवू नका सांगितलं हे का सांगितलं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा आणि आर एस एस ला कधी जवळ करणारा पक्ष नाही आहे भाजपला कधी जवळ करणारा पक्ष नाही आहे आणि भाजप हे एक जहर आहे आपल्या आदिवासी समाजासाठी एक जहर आहे आणि त्या जहरला आपण या ठिकाणी नायनाट केलं तरच आपण जिवंत राहू नाहीतर ते जहर पिऊन आपण मरून जाऊ अशी परिस्थिती भाजपने आणून ठेवलेली आहे आज या ठिकाणी का सांगावं लागत आहे समान नागरिक कायदा आपल्या डोक्यावर आणू पाहत आहे भाजप त्याच्यानंतर आपल्या पेसा भरते बंद केलेल्या आहेत त्याच्यानंतर बारा हजार पाचशे बोगस लाभार्थी जे आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी मिळण्याची संधी होती ते बंद करून ठेवलेलं आहे आज देशाचा सगळं सत्यानाश करून टाकलेला आहे जीएसटीच्या माध्यमातून आपली लूट केली जात आहे आणि त्या पैशामधून आपला सर्व फसवणूक केली जात आहे या ठिकाणी महिला बिचारे बसलेल्या आहेत त्यांना मला सांगायचं आहे पंधराशे रुपये तुम्हाला ज्या वेळेस त्यांनी घोषणा केली तो काय होता फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी पंधराशे रुपये घोषणाबाजी केलेली होती आणि काही तीन चार महिन्याचं आपल्याला दिलं सुद्धा परंतु अजित पवार फडणवीस सरकारला कुठली अक्कल नव्हती त्यांना निधी कुठून आणायचा निधी कुठला आहे आणि कुठून वापरायचे माहीत नसताना कुठलंही नियोजन नसताना त्यांनी ही योजना लागू केली आणि त्याचा परिणाम स्टॅम्प आपण आता घ्यायला जातो जर पाचशे रुपयाचा स्टॅम्प द्यायला सुरुवात केली कांदे वीस रुपये किलो होतो तर हायशे रुपये किलो करून दिले रुपये तर तर करून करून दिले होती म्हणजे एका बाजूला आपल्या बहिणींना पंधराशे रुपये दिले मात्र त्यांच्याच ते पैसे लगेच वसूल करण्याचं काम या भाजपच्या हरामपोर सरकारने केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला राहुल गांधीजींनी कालच्या सभेत म्हटलेलं आहे का महिलांना आपण आपलं सरकार आल्यावर तीन हजार रुपये देऊ तर ते घेणारच कारण काही लोक असं म्हणतात राहुल गांधींनी देशामध्ये जर सरकार आलं तर दर, दर महिन्याच्या एक एक तारखेला साडे आठ हजार रुपये पडतील असं सांगितलं होतं पण ते का मिळत नाही असं आपल्या अशिक्षित लोकांना ते काही विरोधक समजवण्याचा प्रयत्न करतात परंतु त्या नालायकांना ना ही अक्कल नाही का या देशामध्ये भाजपचं सरकार आहे मग राहुल गांधी कुठून पैसे देतील आपलं जर सरकार आलं असतं तर राहुल गांधी परत साडेआठ हजार रुपये दिले असते आणि अशी परिस्थिती या सरकारने आणून ठेवलेली आहे आज माझ्याकडे बरेच भाजपचे मागील आठ दहा दिवसापासून आठ दहा गावाचे लोक येऊन गेले आणि मला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला का कम्युनिस्ट पक्षाचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत यांना कुठेतरी हँडल केलं पाहिजे नाहीतर गटामध्ये आपलं खूप मोठं नुकसान होईल परंतु मी या ठिकाणी आपणास एक आश्वासन देतो का कोणत्या पक्षात असा दम नाही विशेषतः भाजपमध्ये असा जम नाही की लाल कार्यकर्ते हो okay. आम्ही पैसे आमचा इतिहास आहे ज्यावेळेस भारतामध्ये युपीए वन आणि युपीए टू सरकार बनलं होतं त्यावेळेस आमच्या पक्षाचे त्रेसष्टी एमचे निवडून आले होते त्यावेळेस मनमोहन सिंग सरकारला देखील आपण पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेस फॉरेस्ट राईट ऍक्ट जो आपली प्रमुख मागणी होती वन अधिकार कायदा जो आता तुम्ही इथे बसलेले आहेत वन पट्टे तुम्हाला किती आपल्या पाण्यामध्ये मिळाले असतील त्या कायद्याची जर कोणी असतील तर हा सिक्कीम पक्ष आमचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे वीस मंत्रीपद केंद्रामध्ये देत होते ते आम्ही नाकारलं आमच्या आदिवासींना वन अधिकार कायदा मिळाला पाहिजे जमिनी मिळाला पाहिजे हा मुद्दा घेऊन आपण लढलो आणि मनमोहन सिंग सरकारमध्ये मंत्रीपद न घेता तो कायदा घडवून आणला आणि त्याला मंजुरी देखील मिळाली आणि त्याच्या परिणामी हजारो लाखो लोकांना वनपट्टी मिळालेली आहे हे मी का सांगतोय आपल्याला या देशामधून आणि या राज्यामधून भाजप सरकारला हरवणं तर गरजेचंच आहे परंतु या ठिकाणी भाजपचा कोणताही उमेदवार असेल आपण नाव घेत नाही परंतु या ठिकाणी भाजप म्हणजे आपल्या समाजाला एक खूप मोठा धोका आहे आणि तो धोका जर आपल्याला टाळायचा असेल तर आपल्याला भाजपला हरवणं अत्यंत म्हणजे आव्हानाचंच आणि आपण ते केलं पाहिजे नाहीतर येणाऱ्या काळामध्ये समान नागरी कायदा असू द्या किंवा वन कायदा असू द्या किंवा जेवढे आपल्या समाजा हिताचे कायदे आहेत ते संपूर्ण कायदे हे नष्ट करू पाहत आहेत आणि आर एस एस ला आणि भाजपला ते सवं आहे अडाणी आणि अंबानीचा फायदा करायचा आहे जनशक्ती युट्यूब चॅनेल ला करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका